नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातमीने. कणकवलीतनं ही महत्त्वाची बातमी पुढे आलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा बँक निवडणुकीतील उमेदवार मनीष दळवींचा अंतरिम जामीन अर्ज जिल्हा सत्र न्यायालयाने फेटाळलाय आणि त्यामुळे मनीष दळवी मतदानापासून वंचित राहणार आहेत. संतोष परब यांना झालेल्या मारहाण प्रकरणामध्ये सहभाग असल्याचं समजताच मनीष दळवी यांनी अटकेपासून संरक्षण मिळावं यासाठी अंतरिम अंतरिम जामिनासाठी जिल्हा सत्र न्यायालयात अर्ज केला होता. त्यानंतर आज न्यायमूर्ती हांडे यांनी मनीष दळवींचा जामीन अर्ज फेटाळला आणि त्यामुळे आता नितेश राणेंच्या सुनावणीकडे सर्वांचं लक्ष लागलंय. बोलूयात आमचे प्रतिनिधी तुषार रुपनवर आपल्या बरोबर आहेत. तुषार, आता मनीष दळवींचा अंतरिम जामीन अर्ज फेटाळल्यानंतर सगळ्यांचं लक्ष आहे की नितेश राणेंना अटकपूर्व जामीन मिळतो का? ही सुनावणी साधारण किती वाजेपर्यंत पूर्ण होईल? हा निर्णय केव्हा येऊ शकतो?
विशाल, तू म्हटलं त्याप्रमाणे मनीष दळवींचा जो अटकपूर्व जामीन आहे तो कोर्टाने फेटाळलेला आहे. काल मनीष दळवी आणि नितेश राणेंची पी ए राकेश परब या दोघांच्या नावाचा उल्लेख काल सरकारी वकील प्रदीप घरत यांनी केला होता. राकेश परब यांच्या फोन कॉल्सवरून तेहतीस फोन कॉल गेले होते आणि मनीष दळवी हे सध्या जिल्हा बँकेच्या निवडणुकीतले उमेदवार आहेत. मनीष दळवींना आता मतदान देखील करता येणार नाहीये आणि त्यांचा अटकपूर्व जामीन फेटाळल्यामुळे मनीष दळवींना कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते. आता लक्ष लागलेले भाजप आमदार नितेश राणेंच्या अटकपूर्व जामीन अर्जावरती नेमका कोर्ट काय निकाल देणार. आता पावणे तीन वाजता कोर्टाच्या कामकाजाला सुरुवात होणार आहे. दोन दिवस आपल्याला दोन्ही बाजूंकडून युक्तिवाद पूर्ण झालेला आहे. आज कोर्ट कोणत्याही क्षणी निकाल देऊ शकतं, कारण की काल आपण जर पाहिलं असेल तर काल जे सरकारी वकील आहे त्यांची जी आर्ग्युमेंट बाकी राहिली होती ती आर्ग्युमेंट पूर्ण झालेली आहे. त्याचप्रमाणे नितेश राणेंचे वकील देसाई, संग्राम देसाई त्यांनी देखील रिप्लाय दिलेला आहे. आजच्या कोर्टाच्या कामकाजामध्ये कोर्टाने दोघांचंही दोन्ही पक्षांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. आज या संदर्भातला कोर्ट आपलं निकाल देऊ शकतं. कोणत्याही क्षणी या संदर्भातला निकाल येऊ शकतो. जर काही नितेश राणेंच्या वकिलांना बाजू मांडायची असतील तर ते बाजू मांडू शकतात. सरकारी वकील देखील या संदर्भामध्ये काही मुद्दे खोडून काढू शकतात. मात्र आजचा दिवस हा सर्वात महत्त्वपूर्ण असा दिवस राहणार आहे, कारण की आजच्या दिवशी जेव्हा कोर्टाचं कामकाज सुरू राहील तेव्हा न्यायमूर्ती हंडे या दोघांची बाजू ऐकून घेतल्यानंतर कोणत्याही क्षणी आज निकाल देऊ शकतो. त्यामुळे नितेश राणेंना जामीन मिळणार का किंवा जामीन त्यांचा फेटाळला जाणार हे आज स्पष्ट होणार आहे. त्यामुळे या निर्णयासाठी काही वेळ शिल्लक राहिलेला आहे. अवघ्या तासाभरामध्ये या कोर्टाच्या कामकाजाला सुरुवात होईल आणि त्यानंतरच आपल्याला स्पष्ट होईल की नितेश राणेंच्या जामीन अर्जासंदर्भात काय होते. एकीकडे जिल्हा बँकेच्या निवडणुकीचं मतदान सुरू आहे, नितेश राणेंना मतदानापासून वंचित राहावं लागतंय, तर दुसरीकडे त्यांचेच उमेदवार मनीष दळवी यांचं काल नाव आल्यामुळे त्यांचा देखील या ठिकाणी अंतरिम जामिनासाठी अर्ज.
तुषार, मी तुला काही क्षणभर थांबवतोय कारण एक ब्रेकिंग न्यूज येताना दिसते. ती ब्रेकिंग न्यूज आपण जाणून घेऊयात. ती बातमी अशी आहे बघा, आता या क्षणाची ब्रेकिंग न्यूज या संदर्भातली.
जिल्हा बँक निवडणुकीआधी सिंधुदुर्गात शिमगा सुरू असल्याचं आपण बघतोय. नितेश राणेंच्या जामिनावरती आज सुनावणी होणार आहे थोड्याच वेळात, म्हणजे जसं आपल्याला सांगितलं पावणे तीन नंतर न्यायाधीशाच्या न्यायालयाच्या कामकाजाला सुरुवात होईल. पण नितेश राणे अजूनही संपर्क क्षेत्रात नाहीयेत. सिंधुदुर्गात पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. पुन्हा एकदा आपण जाऊयात तुषारकडे. तुषार,
विशाल, तू म्हटलं त्याप्रमाणे की आताही नितेश राणे not reachable आहेत. त्याचप्रमाणे मनीष दळवी ज्यांचा जो अंतरिम अर्ज फेटाळण्यात आलेला आहे ते सध्या not reachable आहेत. मनीष दळवी जर मतदान करण्यासाठी आले तर मनीष दळवींना पोलीस कोणत्याही क्षणी अटक करू शकते. मनीष दळवी ना मतदानासाठी वंचित राहता कामा नये, त्यामुळे त्यांच्यासाठी अंतरिम अर्ज करण्यात आला होता. मात्र त्यांचे वकील संग्राम देसाईंनी आपल्या आपणाला जी माहिती दिली त्या माहितीनुसार त्यांचा अंतरिम अर्ज फेटाळण्यात आलेला आहे. त्यामुळे त्यांना आता मतदान करता येणार नाही आणि ते मतदानाच्या बूथवर आले तर त्यांना सिंधुदुर्ग पोलीस कोणत्याही क्षणी अटक करू शकते. त्यांच्या अटकेनंतर आता सगळ्यात महत्त्वाचं लक्ष लागलेलं आहे नितेश राणेंच्या जामीन अर्जावरती. नितेश राणेंच्या जामीन अर्जावरती कोर्ट कोणत्याही क्षणी ऑर्डर पुटअप करू शकते, त्या संदर्भातली ऑर्डर देऊ शकते. मात्र तुर्तास तरी आता कोर्टाच्या कामाला सुरुवात झाली नाहीये. आता दोन वाजतात विशाल, कोर्टाचं काम साधारणतः पावणे तीन ते तीन वाजताच्या सुमारास सुरू होईल. सध्या कोर्टामध्ये कामकाज सुरू आहे, मात्र इतर ज्या हिअरिंग बाकी आहेत त्या हिअरिंगवरती कोर्टाचं कामकाज सुरू आहे. तसं आजच्या दिवसामध्ये तीन वाजता जरी कोर्टाचं काम सुरू झालं तरी तीन तास शिल्लक राहणार आहे, त्यामुळे तीन तासामध्ये आर्ग्युमेंट होऊ शकते आणि कोर्ट निकाल देऊ शकतो. मात्र न्यायमूर्ती हंडे आज नेमका निकाल किती वाजता देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर दुसरीकडे आपण जर
निकाल किती वाजता देणार आणि काय देणार याकडेच तुषार सगळ्यांचं लक्ष लागले. तुषार, अधिक अपडेट घेण्यासाठी आपण जाऊयात. आपले प्रतिनिधी उदय देखील आपल्या बरोबर आहेत. उदय आता क्षणाला सिंधुदुर्गात आहेत. उदय, तू आहेस जिल्हा बँकेच्या प्रांगणामध्ये आणि तिथे आपण बघतोय की मतदान जे आहे ते सुरू आहे. कशा प्रकारे मतदानाची प्रक्रिया पार पडते आणि याकडे सगळ्यांचं या अर्थाने लक्ष लागलंय, कारण नितेश राणे खरं तर तिथं असणं अपेक्षित होतं, पण ते संपर्क क्षेत्राच्या बाहेर आहेत कारण त्यांच्यावरती अटकेची टांगती तलवार आहे आणि मनीष दळवींचा अंतरिम जामीन अर्ज जो आहे तो रद्द करण्यात आला आहे.
अगदी बरोबर विशाल, काही वेळापूर्वीच मनीष दळवी यांचा अंतरिम जामीन अर्ज जो आहे तो फेटाळण्यात आला. त्यानंतर कणकवली इथल्या मतदान केंद्राच्या बाहेर तणावाचं वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. आपण बाहेर काय नेमकी परिस्थिती आहे ती पाहू शकतो. शिवसैनिक असतील, राणे समर्थक असतील, हे काही वेळापूर्वी इथे आमनेसामने आले होते. त्यामुळे पोलिसांनी देखील इथे अतिरिक्त कुमक जी आहे ती मागवलेली आहे आणि शेजारचे रायगड असेल किंवा रत्नागिरी जिल्ह्यातून काही अतिरिक्त पोलीस जे आहेत ते इथे मागवण्यात आलेले आहेत. पोलीस देखील इथे काही वेळापूर्वी बाहेर आले होते. एक तणावाचं वातावरण जे आहे कणकवली इथल्या मतदान केंद्राच्या बाहेर आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. एक पोलीस शांतता राखण्याचा प्रयत्न करतायत, मात्र काही ठिकाणी जी आहे ते बाचाबाची असेल किंवा हमरीतुमरी असेल ती देखील आपल्याला पाहायला मिळते आहे. एकूणच काय परिस्थिती आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत शिवसेनेचे आमदार सुद्धा वैभवजी, काय नेमकी परिस्थिती आहे? एक तणावाचं वातावरण संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात निर्माण झालेलं आहे. जिल्हा बँकेची निवडणूक इतकी प्रतिष्ठित झालेली आहे की खूप एकमेकांच्या अंगावरती धावून जाणं असेल किंवा बाचाबाची असेल, असे अनेक प्रकार जे आहेत ते दिसून येतात.
खरं तर जिल्हा बँकेची निवडणूक ही काही लोकांनी दहशतीच्या खाली दबावावर आणण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच पहिल्यांदा अठरा डिसेंबरला आमचे प्रचार प्रमुख आणि कणकवलीचे मतदार यांच्यावर हल्ला झाला. त्या हल्ल्यामध्ये कोण होते आपण बघितलं आहे की हल्ल्यामधील सगळे नितेश राणे जे इथले आमदार आहेत त्यांनी त्या हल्ल्याची सुपारी दिली होती आणि त्यामुळे प्रत्येक मतदारावर दबाव आणण्याचा प्रयत्न ती मंडळी करत आहेत. परंतु गेल्या दोन तीन दोन चार दिवसामध्ये पोलिसांनी आपली कायदा सुव्यवस्था सुस्थितीत ठेवल्यामुळे आज त्यांना लक्षात आलं की आपला पराभव हा अटळ आहे आणि म्हणून ते आता या ठिकाणी काही गोष्टी काढून भांडणं काढण्याचा प्रयत्न करतायत. परंतु आमचं शांततेत मतदान झालं पाहिजे अशी आमची भूमिका आहे. पोलिसांना आमचं सहकार्य आहे आणि येणाऱ्या काळामध्ये चार वाजेपर्यंत आता उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. फक्त एक प्रमोद वायंगणकर जे बे बेपत्ता आहेत ते अजून फक्त या मतदानाला आले नाहीत, ते निश्चित या मतदानाला येतील आणि आपल्या कुटुंबियांना पहिले भेटतील आणि नंतर मतदान करतील असा विश्वास या ठिकाणी आम्हाला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचं पॅनल जे एकोणीस उमेदवार आहेत ते शंभर टक्के निवडून येतील याची मला खात्री आहे.
न्यायालयाने काही वेळापूर्वीच मनीष दळवी यांचा जामीन अर्ज जो आहे तो फेटाळलेला आहे. त्यानंतर आता भाजपचे आमदार नितेश राणे यांच्या अर्जावरती सुनावणी होणार आहे. काय शक्यता वाटते? त्यामुळे देखील इथे अनेक वातावरण जे आहे ते तापलेलं पाहायला मिळतं.
खरं तर नितेश राणे यांचा या हल्ल्यामध्ये डायरेक्ट सहभाग आहे, त्यामुळे कायदा सुव्यवस्थेमुळे मला असं वाटतं की शेवटी तो कोर्टाचा निर्णय आहे की त्यांचा जामीन ज्याप्रमाणे मनीष दळवींचा जामीन नाकारला त्याप्रमाणे त्यांचा पण जामीन नाकारला जाईल. परंतु हे होत असताना माझी तर या राज्य या या केंद्राचे मंत्री नारायण राणेंना विनंती आहे की कायदा सगळ्यांना समान असतो आणि आपण कायद्याचे पालन करा आणि नितेश राणेंना आपण स्वतःहून पोलीस स्टेशनला हजर करा, तरच त्या कायद्याचा सन्मान केल्यासारखं होईल. आणि आपण केंद्रीय मंत्रिपद असल्यानंतर ज्या काय आपण राज्यघटनेने आपल्याला जे अधिकार दिले त्या अधिकाराचं पालन केल्यासारखं होईल.
पालन केलं जातं. आपण इथे पाहू शकतो की पोलिसांची अतिरिक्त कुमक जी आहे तिथे मागवण्यात आलेली आहे. एक तणावग्रस्त वातावरण पाहता पोलिसांनी देखील इथे खबरदारीच्या उपाययोजना ज्या आहेत त्या घ्यायला सुरुवात केलेली आहे. संपूर्ण मतदान केंद्राच्या बाहेर पोलीस छावणीचं स्वरूप जे आहे ते आलेलं आहे. प्रत्यक्ष मतदान केंद्रावरती कोणालाही जाऊ दिलं जात नाही, कारण तणावाचं वातावरण आहे. एक सुरक्षित मतदान व्हावं यासाठी पोलीस आणि निवडणूक आयोग जे आहे ते देखील प्रयत्न करताना इथे पाहायला मिळतं आहे.
धन्यवाद उदय या सगळ्या माहितीबद्दल. त्याचबरोबर आमचे प्रतिनिधी तुषार रुपनवर देखील आपल्याबरोबर होते. तुषार, आम्ही न्यायालयाचा नेमका काय निर्णय येतो याविषयी अपडेट घेण्याकरता तुझ्याकडे येऊ. तुझेही धन्यवाद. पुढे पाहतोय या संदर्भात शिवसैनिक संतोष परब हल्ल्याप्रकरणी भाजप आमदार नितेश राणेंवर कारवाई होऊ शकते आणि यावर आता विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी राज्य सरकारवर ट्विट करून टीका केली आहे. सिंधुदुर्ग पोलिसांनी कायदा पाळायचाच नाही असं ठरवलेलं दिसतं. C R P C one six झिरोची notice देणारे पोलीस जाणीवपूर्वक हे विसरलेत की सिक्स्टी फाय पासष्ट वर्षांपेक्षा अधिक वयाच्या व्यक्तीला पोलीस स्टेशनमध्ये साक्षीसाठी बोलवताच येत नाही आणि या त्यांची साक्ष घरी जाऊनच घ्यावी लागते. केंद्रीय मंत्री नारायणराव राणे यांना नोटीस देऊन ठाण्यात साक्षीसाठी बोलावणं हा कायदेशीर अपराध आहे आणि त्यामुळे आता त्या पोलीस अधिकाऱ्यांवर I P C one double six A अंतर्गत एफ आय आर नोंदवला जावा अशी आमची मागणी आहे आणि असे न केल्यास Bhajpa C R P C one five six three अंतर्गत खटला दाखल करेल. तसंच हे जर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या आदेशानं केलं गेलं असेल तर त्यांच्यावर सुद्धा I P C thirty four अन्वये सह आरोपी बनवण्याची मागणी भाजपा करेल असं ट्विट त्यांनी केलंय. दोन हजार एकोणीस मध्येच सरकार स्थापनेसाठी भाजप आग्रही होती असा गोप्यस्फोट अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांनी केला. नवाब मलिकांचा गोप्यस्फोट आपण बघतोय. मोदींनी शरद पवारांना आग्रह केला होता आणि संसद भवनात पवार यांनी नरेंद्र मोदींना याबद्दल नकार दिला होता. काल पवारांनी दिलेली माहिती पूर्ण पूर्णपणे बरोबर आहे. नवाब मलिकांनी याबद्दलचा मोठा गौप्यस्फोट गौप्यस्फोट केल्याचं आपण बघतोय. दोन हजार एकोणीस मध्ये सरकार स्थापनेच्या संदर्भात खुद्द नरेंद्र मोदींनी शरद पवारांसमोर प्रस्ताव मांडला होता आणि या प्रस्तावाला शरद पवारांनी नकार दिला होता असा गौप्यस्फोट नवाब मलिक यांनी केलेला आहे. मोदींनीच शरद पवारांना सरकार स्थापनेच्या संदर्भातला आग्रह केला होता, ज्याला संसद भवनात खुद्द शरद पवारांनी नकार दिला आणि याबद्दलचं वक्तव्य आता राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते आणि राज्याचे मंत्री नवाब मलिक यांनी केलेलं आहे. त्यामुळे शरद पवारांनी सांगितलेली सगळी माहिती पूर्णपणे बरोबर असल्याचं खुद्द नवाब मलिक यांनी त्याला दुजोरा दिला आणि त्याबद्दलचा गौप्यस्फोट केला.
भारतीय जनता पक्षाचा आग्रह होता न दोन हजार एकोणीस साली की राष्ट्रवादी आणि भाजपच्या एकंदरीत सरकार बनवण्याबाबत आमच्या पक्षांतर्गत त्याच्या बाबतीत बैठका झाली होती आणि त्याच्यात निर्णय झाला होता की आपण भाजपसोबत जाणार नाही आणि पवारसाहेबांनी ते मोदी साहेबांना कळवलं. जेव्हा कळवलं होतं तेव्हा संसदेच्या संयुक्त सभागृहामध्ये मी पण उपस्थित होतो. हे सत्य आहे की भाजपचा आग्रह होता की राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपचं सरकार बनलं पाहिजे, पण पवारसाहेबांनी त्याला नकार दिला.
दरम्यान भाजपनं राष्ट्रवादीला ऑफर दिली होती. भाजप सत्ता स्थापन करण्यासाठी उत्सुक होती आणि त्यामुळे शरद पवार सांगतात ते खरं असल्याचंही संजय राऊत म्हणाले. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांचा शपथविधी सोहळ्यावरही राऊतांनी भाष्य केले. राजकारणात पारदर्शकता असायला हवी, आमच्यात पारदर्शकता होती, त्यामुळे संध्याकाळपर्यंत सर्व आमदार परत आले असं त्यांनी म्हटलंय.
ज्या अर्थी शरद पवार हे सांगतायत त्या अर्थी ते सत्य असायला पाहिजे, कारण त्यावेळेला भारतीय जनता पार्टी ही एवढी उत्तेजित झाली होती, डेस्परेट म्हणतो ज्याला आपण, सरकार स्थापन करण्यासाठी, त्याच्यामुळे ते कोणाबरोबरही त्यांना सरकार स्थाप काही करून maharashtra त त्यांना सत्ता स्थापन करायचीच होती. आणि मग ह्याच्याशी बोला, त्यांच्याशी बोला, हे फोडा, अजित पवारांना गाठा, आमच्या लोकांना गाठा, हा त्यांचा एक फार मोठा उपक्रम त्या काळात सुरू होता. शरद पवारांना आणि त्यांच्या पक्षाला ऑफर होती अशा प्रकारे, आणि ते कुठून काय बोलणी चालू याचे ह्या याविषयी मलाही माहिती आहे आणि त्या संदर्भात तेही आमच्याशी बोलले होते. त्या काळामध्ये आम्ही एकमेकांपासून कोणती गोष्ट लपवत नव्हतो हे सांगतो. आमच्याकडे गुप्त काही नव्हते त्या काळामध्ये. कोण कोणाशी बोलताय, कोण कोणाला काय सांगताय, कोण कोणाला कुठे भेटतोय आणि कोण कोणाला भेटायला चाललंय, याविषयी आमच्यामध्ये त्या काळामध्ये अत्यंत पारदर्शकता होती. हे बहुतेक भाजपला तेव्हा माहीत नव्हतं. त्याच्यामुळे त्या पारदर्शकतेमुळे त्यांचं सरकार येऊ शकलं नाही. किंबहुना अजित पवार शपथ घ्यायला गेले त्यातसुद्धा एक पारदर्शकता होती आमच्यामध्ये, हेही तुम्हाला मी सांगतो. राजकारणामध्ये पारदर्शकता असायला पाहिजे. इतकी मोठी घडामोड घडत असताना कोण काय करतंय आणि उद्या काय होणार आहे, संध्याकाळी काय होणार आहे. आपण maharashtra त सत्ता परिवर्तन करायला चाललो होतो. कुठे कोणताही एक दगड आडवा येऊ नये, ते कसे काढता येईल ते आम्ही काढत राहिलो. आमच्याकडे त्या काळात सुद्धा जे सी बी होता एक चांगला. पारदर्शकता असल्यामुळे संध्याकाळपर्यंत सगळे आमदार परत आले आणि अजितदादाही आले.
तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी अगदी भल्या पहाटे केलेला शपथविधी अजूनही राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पाठ सोडायला तयार नाही आहे. अजित पवारांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता त्यांनी त्रागा करत उत्तर देणं टाळलं. भाजप राष्ट्रवादी सरकार स्थापनेबाबत मला बोलायचं नाही, मला जेव्हा बोलायचंय त्यावेळेस मी बोलेन, जर कुणी चुकीचं बोललं तर त्याला कायदा आहे असा इशाराही त्यांनी दिला.
कोणी कुठलं? मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही. एक मिनिट, मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे, त्याबद्दल मला काही बोलायचं नाही. ज्यावेळेस मला वाटेल त्यावेळेस मी बोलीन, तो माझा अधिकार आहे.
ब्रेकनंतर बातमी एका अपघाताबद्दलची. औरंगाबाद जालना मार्गावरील शेकटा शिवारात जोरदार अपघात झालाय. भरधाव कारची दुचाकीला धडक बसली आणि यात बाईकवरील तिघे जण गंभीर जखमी झाले. कार वेगानं जात असताना दुचाकीस्वाराने रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न केला आणि या दरम्यान हा भीषण अपघात झालाय. अपघाताची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. हे दृश्य आपल्याला विचलित करू शकतात. बघा कशा प्रकारे या दुचाकी स्वाराने रस्ता क्रॉस करण्याचा प्रयत्न केला आणि यामध्ये या दुचाकीवर असणारे तिघे जण तिघे जण जे आहेत ते गंभीर जखमी झाले. जोरदार धडक दुचाकीची या तिघांना बसलेली आहे. खरं आपण रस्ता ओलांडत असताना दोन्ही बाजूला बघून पुढे जाणं हा एक फार विषय महत्त्वाचा असतो, पण कदाचित या दुचाकी स्वाराला हा अंदाज आला नाही का, किंवा या गाडीच्या पहिले आपण निघून जाऊ असा काहीतरी भाव त्याच्या डोक्यात होता की काय, किंवा तसं आपण पुढे निघून जाऊ शकतो असा आत्मविश्वास त्याला असावा, पण तसं झालं नाही. गाडी भरधाव वेगात होती आणि या गाडीने या दुचाकीवर असणाऱ्या तिघांना जोरदार धडक दिली आहे. बरं, यामध्ये गाडी चालवणारा व्यक्ती, त्याचबरोबर एक मधोमध लहान मुलगा देखील होता. आता यात चूक नेमकी कोणाची समजायची? रस्ता ओलांडत असणारा दुचाकी स्वार की भरधाव येणारी ही भरधाव वेगाने येणारी ही गाडी? तसं बघायला गेलं तर हा हायवे आहे आणि यावरनं गाडी वेगाने पुढे जात होती. हे या दुचाकी स्वाराला लक्षात यायला हवं होतं आणि अत्यंत संयमाने त्यांनी हा रस्ता क्रॉस करणं आवश्यक होतं, पण तसं त्याने केलं नाही. कदाचित त्याची एकूण इथे घाईच दिसून येते आणि यात हा अपघात झालेला आहे. त्यामुळे कधीही रस्ता ओलांडत असताना काळजी घ्या. पुढे पाहूयात, उत्तराखंडमध्ये अनेक छोट्या मोठ्या नद्या वाहत आहेत आणि या नद्यांना वाचवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केला जातोय. World Wide Fund for Nature India आणि रेकिट यांच्या संयुक्त माध्यमातून या नद्यांच्या संवर्धनासाठी पावलं उचलली जात आहेत.
स्वच्छता और पानी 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 हमको बचानी है ये जिंदगानी.
Uttarakhand is in the headwaters of the Ganga. It's very important for us to maintain the river connectivity. The river has to flow from upstream to downstream. What is happening is that there are many interventions, human interventions, which are actually disrupting the connectivity of rivers. It alters the flows, it alters the flow of sediments, which are, which is important for downstream, um, uh, river as well as fertility. It impacts the flow of energy. It impacts the flow of biota, which is essentially the microorganisms as well as the fish species downstream. Idea behind this free-flowing river atlas of Uttarakhand is to map those last remaining free-flowing rivers or connected rivers in Uttarakhand. So this is also an idea to spin the conversation little, uh, differently from restoring a river from after degradation to a scenario when we can actually protect the pristine rivers as is. It is supported by, uh, Reckitt in its, uh, Ganga program. The objective of, uh, the free-flowing river atlas mapping is twofold. One, identify those last remaining free-flowing rivers or connected rivers. Second, raise the profile of these rivers and how critical it is, uh, for the ecosystem services of the rivers, uh, that, that we care about, and how we can come together to put together a plan and an action to conserve this for posterity. But the message that we are trying to also con- convey is that it makes absolute business sense to conserve And keep a pristine river a pristine river, rather than waiting for the degradation to happen and then come up with a rejuvenation plan? So can we actually do that, you know, protect the pristine rivers upfront?
स्वच्छता और पानी, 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 हमको बचानी है ये जिंदगानी।